नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत तुकाराम महाराज यांचा सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकाराम करे पेरणी, भंडारा माळावरी तुकाराम करे पेरणी, हाती बियाची भरणी जिजा पडते चरणी, हाती बियाची भरणी जिजा पडते चरणी. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर, भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर, हाती तांब्याची घागर जिजा अंगती डोंगर, हाती तांब्याची घागर जिजा अंगती डोंगर. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा वकर, भंडारा माळावरी तुकारामाचा वकर, जिजा घेऊन जाते बाई न्याहारीला भाकर, जिजा घेऊन जाते बाई न्याहारीला भाकर. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी जेजा बसले रुसून. भंडारा माळावरी जेजा बसले रुसून. आलं देवाचं विमान, तुकाराम गेले वैकुंठी बसून. आलं देवाचं विमान, तुकाराम गेले वैकुंठी बसून. पंढरपुरात विना घेतला विकत. पंढरपुरात विना घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.